स्वातंत्र्य दिन सुंदर चारोळ्या आपण पाहणार आहोत. तिरंगा आमुचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमुचा प्राण आहे. ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. पंधरा ऑगस्टला आमुचा भारत स्वतंत्र झाला, आमुचा भारत स्वतंत्र झाला. तीन रंगांचा आमुचा तिरंगा, केशरी पांढरा अन हिरवा, नभी फडकत गातो नित्य पराक्रमाची गाथा, नित्य पराक्रमाची गाथा. भारताचे सैनिक आहेत सर्वात महान, आमची भारतभूमी हीच आमची शान, हीच आमुची शान. दिन हा भाग्याचा स्वातंत्र्य दिनाचा, चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा, क्षण हा सौख्याचा. भारत देश माझा महान, तिरंगा आहे त्याची शान, तिरंगा आहे त्याची शान. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. तिरंगा आमुचा झेंडा उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू, शान याची वाढवू. डोलाने फडकतो तिरंगा, मनामनास देती स्फूर्ती, अवघ्या विश्वात गाजत राहो प्रिय भारतभूची कीर्ती. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.